नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.
जय भीम, नमो बुद्धाय. मी doctor Pradeep Jagtap, United Buddhist and Ambedkar फाउंडेशनचा अध्यक्ष, त्याचप्रमाणे Federation of Buddhist Ambedkar and Buddhist Organisation London you केचा chief coordinator. या ठिकाणी सोळा तारखेला जे आंतरराष्ट्रीय बौ बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं, त्या संकल्पाला पूर्ततेमध्ये आणण्याचं काम केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा धम्म परिषदेचा सोहळा महालक्ष्मी येथे संपन्न होत आहे. या देशातील तमाम हिंदू, आता तमाम बौद्ध भ बंधू भगिनींना आणि भारतीय वासियांना मी विनंती करतो की हा जो बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जो धम्मदीक्षेचा सोहळा केला, त्यानंतर पंधरा ऑक्टोबरला तीन लाख लोकांना बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिली आणि मग त्यावेळी अनेक लोक राहिले होते. आणि आजच्या या युगामध्ये नवतरुण पिढीला धम्म कळला पाहिजे की धम्मप्रेरणा काय आहे, त्या प्रेरणास्रोत म्हणून हा जो आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आयोजित केलेली आहे, हा फक्त धार्मिक तत्त्वज्ञान नसून हा तुमच्या आमच्या शोषित पीडितांच्या मुक्तीचा संग्राम होता आणि त्या सं संग्रामातून आम्हाला जागृती आणि प्रेरणा मिळालेली. बाबासाहेबांचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि हा धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून ही धम्म परिषद आयोजित केली. मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. जय भीम, नमो बुद्धाय.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत.
थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.